नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीत मोठा गोंधळ झालाय. महसूल मंत्री विखे पाटील हे बैठकीला येण्यापूर्वीच तिकडे गोंधळ झाला. विखे पाटलांच्या नेतृत्वात भाजपची इथे बैठक होती आणि बैठकीत भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आपापसातच शाब्दिक वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत ज्या ज्या भागांमध्ये भाजपचा पराभव झालेला आहे, भाजपचे उमेदवार पराभूत झालेले आहेत, त्या त्या भागांमध्ये निरीक्षक पाठवून आता आढावा घेतला जातोय. म्हणूनच आज नांदेडमध्ये विखे पाटील यांच्या उपस्थितीत बैठक होणार होती. मात्र विखे पाटील पोहोचण्यापूर्वीच नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीत हा असा गोंधळ झालेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून घेऊया. सतीश, हा वाद नेमका का झाला आणि आत्ताची तिथली परिस्थिती काय आहे?
लोकसभेतील पराभवानंतर एकंदरच नांदेडमधील जे भाजपाचे गट आहेत त्या गटांमधील वाद जो आहे तो उफाळून आलेला आहे. कालच रावसाहेब दानवे यांनी बैठक घेतली होती. या बैठकीमध्येही काही कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक वाद झाला होता आणि त्याचीच पुनरावृत्ती आज पुन्हा एकदा झालेली आहे. विखे पाटील विमानतळावरून Nanded विश्रामगृहात दाखल झाले होते. विश्रामगृहातील एका कक्षामध्ये विखे पाटील बैठक घेणार आहेत. या विखे पाटील कक्षामध्ये पोहोचण्यापूर्वीच भाजपाचे स्थानिक जे काही पदाधिकारी आहेत महानगराचे, या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वादाला सुरुवात झाली. महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांच्या समोरच हा शाब्दिक वाद झाला. मात्र त्यांनी मध्यस्थी करून हे जे कार्यकर्ते आहेत एकमेकांच्या अंगावरही धावून गेले होते. मात्र तिथं असलेल्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना रोखलं आणि सद्य परिस्थितीत जो आहे तो तणाव निवाळलेला आहे. मात्र भाजपाचा एकंदर जी सुसंस्कृत भाजपा म्हणली जाते, Nanded भाजपामध्ये मात्र काल आणि आज दोन्ही दिवस हा वाद झाल्याचे दिसून येत आहे.
नक्कीच नांदेडमधल्या भाजपच्या बैठकीतला हा गोंधळ तुर्तास धन्यवाद सतीश तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.